व्यापाऱ्याला लुटण्याचा कट रचणाऱ्या 5 जणांना बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी एक गावठी पिस्तूल, 2 जिवंत काडतुसे आणि 2 चाकू जप्त केले आहेत. तसेच 2,13,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. बालाजी इंडस्ट्रीजचे मालक नारायण सिनकर हे दररोज दिवसभराचे काम आटोपून रात्री माल विक्रीची रक्कम घेऊन घरी जात असतात. याची माहिती घेऊन काही गुन्हेगारांनी त्यांच्या हालचालींवर पाळत ठेवली. त्यानंतर बुलढाणा शहर ते अजिंठा रोडजवळील कृषी विज्ञान केंद्र परिसरात त्यांना अडवून रोख रक्कम लुटण्याचा कट आखण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वेळीच कारवाई करत या आरोपींना अटक केली. अटक आरोपींची नावे: स्वप्नील विष्णू गवळी वय 30 वर्षे राहणार भोकरदन जालना, आकाश रमेश गवळी वय 23 वर्षे राहणार वालसावंगी जालना, पवन जगन सपकाळ वय 25 वर्षे राहणार सुंदरवाडी जालना, दत्ता सुनील राऊत वय 25 वर्षे राहणार मुकुंदवाडी छत्रपती संभाजीनगर, लखन शालिग्राम सूर्यवंशी वय 24 वर्षे राहणार जनुना बुलढाणा. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली LCB प्रमुख अशोक लांडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली आहे.
एक नारायण सिनकर म्हणून आमच्याकडे एक उद्योजक आहेत, त्यांची बालाजी इंडस्ट्रीज म्हणून बिरसिंगपूरला त्यांचं एक तेलाचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. ते त्या तेलाचा व्यापार करतात ते आणि त्यातून ते रोज संध्याकाळी घरी कॅश घेऊन जातात बुलढाण्यामध्ये. अशी माहिती काही गुन्हेगारांना मिळाली. ते गुन्हेगार त्यांचं जिथले सिनकर साहेब त्यांचं मूळ गाव आहे वालसावंगी, जिल्हा जालना, तिथले काही गुन्हेगार आणि औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर इथले काही गुन्हेगार, छत्रपती संभाजीनगरचे गुन्हेगार आणि वालसावंगीचे गुन्हेगार यांनी मिळून एक प्लॅन त्यांनी आखला आणि त्यांना ते लुटण्याच्या तयारीत होते. तर तो प्लॅन त्यांचा आमच्या पोलीस निरीक्षक श्री लांडे यांना तो समजला आणि त्यांनी ताबडतोब ट्रॅप लावून त्या लोकांना अटक केली आहे. त्यांच्याकडून एक कंट्रीमेड पिस्टल, 2 काडतूस, 2 मोटरसायकल असं टोटल 2 चाकू असे 2,31,000 रुपयाचा माल त्यांच्याकडनं त्यांनी जप्त केला आहे. 5 आरोपी अटक केले आहेत. आणि एक मोठी घटना बुलढाण्यामधली ही आम्हाला एक मोठ्या घटनेला जी घडली असती, मोठा गुन्हा घडला असता, तो गुन्ह्याला त्यांनी प्रतिबंध केला आहे. त्यामुळे मी पोलीस निरीक्षक श्री लांडे आणि त्यांच्या टीमचे कौतुक करतो, अभिनंदन करतो. एक मोठी घटना त्यांनी होण्यापासून वाचवली आहे. आणि त्यांनी हा जो आमची त्यांनी जी कृती केली आहे, त्यांनी जी ॲक्शन घेतली आहे, ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या 100 दिवसांचा जो कृती आराखडा आम्हाला दिला मुख्यमंत्री महोदयांनी, त्यातलाच एक भाग आहे हा की उद्योजकांना संरक्षण पुरवणे. आम्ही संरक्षण तर पुरवत आहोतच, पण त्याचबरोबर आगाऊ माहिती काढली आम्ही आणि आगाऊ माहिती काढून एका उद्योजकांना आम्ही लुटण्याच्यापासून त्यांना आम्ही वाचवलं आहे.